Sai Samrat News.
नमस्कार दर्शक हो, साई सम्राट न्यूज मध्ये आपल्या सगळ्यांचे मनापासून स्वागत. आपण पाहत आहात साई सम्राट न्यूज. मुख्य संपादक श्री हरिभाऊ प्रक्षाळे.
मी हरिभाऊ प्रक्षाळे, नमस्कार. आपण पाहत आहात साई सम्राट न्यूज. साई सम्राट न्यूजमध्ये आपल्या सर्व दर्शकांचे सहर्ष स्वागत. आज आपल्या पंढरपूर नगर परिषदेची निवडणूक निकाल जाहीर झाला. या निवडणूक निकालामध्ये नगराध्यक्ष पदासाठी भाजपाच्या श्यामल शिरसट तर तीर्थक्षेत्र विकास आघाडीच्या प्रणिता भालके या दोघींमध्ये काटेकी टक्कर अशी निवडणूक ठरली. पंढरपूर नगर परिषदेच्या नगराध्यक्षपदासाठी एकूण 5 उमेदवार होते. बंदपट्टे कांचन तुळजाराम यांना 908 मते पडली. भालके प्रणिता भगीरथ त्यांना 34,960 मते पडली. मुलानी जैतुनबी अब्दुल रफीक यांना 443 पडले. शिरसाट श्यामल लक्ष्मण यांना 23,824 मते पडली आणि शिंदे भारती राजू वंचित आघाडीच्या यांना 401 मत पडले आणि नोटा म्हणजे कोणालाच नाही असे 362 मते पडली आहेत. खरं तर आज भाजप आणि परिचारकाच्या दृष्टीने गड आला परंतु सिंह गेला असंच म्हणावं लागेल, कारण गेल्या 8-10 दिवसापूर्वी आम्ही साई सम्राट न्यूजच्या माध्यमातून तमाम शहरवासियांना निकाल कोणाचा आणि कसा असणार या बाबतीत एक बातमी प्रसिद्धी माध्यमात देऊन जाहीर केली होती. खरं तर नगराध्यक्ष या थोड्या मताधिक्याने विजयी होतील अशी भाजप पक्षाला आणि जनतेला अपेक्षा होती, कारण भाजप पक्षाच्या माध्यमातून नगर परिषदेचे सत्ताधिकारी प्रशांत परिचारक यांनी अहोरात्र नगराध्यक्ष व नगरसेवक आणण्यासाठी प्रयत्न केले होते, परंतु आत्ता गड आला पण सिंह गेला एवढे मात्र नक्की पाहायला मिळालं आहे. मागील 8 दिवसापूर्वी ज्या बातमीमध्ये आम्ही स्पष्टपणे जाहीर केलं होतं की भाजपाचे 24 नगरसेवक विजयी होतील आणि अपक्ष 2 येतील आणि तीर्थक्षेत्र विकास आघाडीचे 11-12 जागा, 10 ते 12 जागा लागतील. आपण पाहणार आहोत आज आपल्या पंढरपूर नगर परिषदेचा निवडणूक निकाल. पंढरपूर नगर परिषदेचा निवडणूक निकाल प्रभाग क्रमांक 1 मध्ये लखन चौगुले भाजप कमळ 1121 मतांनी विजय झाले आहे. प्रभाग क्रमांक 1 ब मध्ये शिंदे अर्चना 1086 मताने विजय झाले आहेत कमळ. तर प्रभाग क्रमांक 2 अ मध्ये कळसे प्रसाद 1229 मताने विजय झाले, ते अपक्ष होते. तर प्रणिता घाडगे या 2 ब मध्ये 1291 मताने विजय झाले आहेत. त्या तीर्थक्षेत्र विकास आघाडी म्हणजे रिक्षाकडून त्यांनी निवडणूक लढवलेली होती. तर प्रभाग क्रमांक 3 मध्ये तेजश्री पानकर कमळ ह्या 1566 मतांनी विजय झाले आहेत. त्याचबरोबर प्रभाग 3 ब मध्ये गंगेकर अक्षय रिक्षा हे विजयी झाले आहेत. प्रभाग क्रमांक 4 अ विनायक संगीतराव कमळ 2454 मतांनी विजय झाले आहेत. तर प्रभाग 4 ब मध्ये प्रियंका तारापूरकर कमळ हे 2304 मतांनी विजय झाले आहेत. प्रभाग क्रमांक 5मध्ये अ प्रचंडराव कुसुम जगन्नाथ या बिनविरोध झालेले आहेत. तर 5 ब मध्ये जोशी ओंकार हे 1564 मताने विजयी झाले आहेत आणि ते अपक्ष होते. बिनविरोध जागा ही अगोदरच भाजपाने बिनविरोध जागा झाल्याने एक जागेवर विजय मिळवला होता. तर ओंकार जोशी हे अपक्ष आहेत, त्यांना 1564 मताने ते विजयी झाले आहेत. प्रभाग क्रमांक 6मध्ये सरोगोड सुजित कुमार हे परिचारक गटाचे कबबशी या चिन्हावर त्यांनी निवडणूक लढवली होती आणि 1831 मतांनी ते विजयी झाले आहेत. तर प्रभाग ब मध्ये, प्रभाग 6 ब मध्ये बोहरी रहीन हे कपबशी या चिन्हावरच परिचारक गटाकडून निवडणूक लढवली होती, ते 1532 मतांनी विजयी आहे. प्रभाग क्रमांक 7 अ मध्ये माने शिलाशरद कमळ 2224 मतांनी विजयी झाले आहेत. तर प्रभाग क्रमांक 7 ब मध्ये बडवे वासुदेव त्रिंबक कमळ हे 2087 मतांनी विजयी आहेत. प्रभाग क्रमांक 8 अ मध्ये देशपांडे मनीषा 1063 कमळ या विजयी झाले आहेत. तर प्रभाग 8 ब मध्ये पवार प्रदीप दिलीप हे 1061 मतांनी विजयी झाले आहेत. प्रभाग क्रमांक 9 अ मध्ये प्रतीक्षा विक्रम शिरसट कमळ या चिन्हावर निवडणूक लढवली असून 1991 मतांनी ते विजयी झाले आहेत. तर प्रभाग 9 ब मध्ये संदीप आदटराव कमळ हे 2844 मतांनी विजयी झाले आहेत.
प्रभाग क्रमांक 10 अ, प्रभाग क्रमांक 10 ब मध्ये बंदपट्टे संजय हे 1552 मताने रिक्षा हे विजयी झाले आहेत. तर धोत्रे सुधीर धोत्रे यांच्या पत्नी त्या रिक्षा त्याही या ठिकाणी विजयी झाले आहेत. प्रभाग क्रमांक 11 अ मध्ये सर्वाधिक मताधिक्याने ढवळे अनिता सिकंदर हे 2985 एवढ्या मताधिक्याने प्रभाग क्रमांक 11 अ मध्ये विजय मिळवला आहे. तर मलपे बालाजी यांनी प्रभाग क्रमांक ब मध्ये 2587 मताने विजय मिळवला आहे. प्रभाग क्रमांक 12 अ मध्ये परचंडे नीता यांनी 1309 मते मिळून विजयी झाले आहेत. तर प्रभाग ब मध्ये मलपे विशाल हे 1267 मतांनी विजय झाले आहेत. कमळ. प्रभाग 13 अ मध्ये धोत्रे रुक्मिणी 1662 मतांनी विजयी झाले. तर 13 ब मध्ये भोसले नागेश हे 1620 मतांनी विजयी झाले आहेत. हे रिक्षा या चिन्हाकडून त्यांनी निवडणूक लढवली होती. तर प्रभाग क्रमांक 14 अ मध्ये भालेराव उज्ज्वला यांनी पंढरपूर मंगळवेढा विकास आघाडी परिचारक प्रणित यांनी 1936 मताने बाजी मारून विजय मिळवला आहे. तर प्रभाग 14 ब मध्ये धोत्रे महादेव यांनी 2185 मतांनी विजय झाले आहे. तेही परिचारक प्रणित पंढरपूर मंगळवेढा विकास आघाडीतून निवडणूक लढवली होती. प्रभाग क्रमांक 15 अ घोडके धर्मराज यांनी 1239 मते मिळवून विजय मिळवला आहे. त्यांनी कमळ या चिन्हावर निवडणूक लढवली होती. प्रभाग क्रमांक 15 ब मध्ये स्मिता फत्तेपूरकर यांनी 1347 मताने बाजी मारत विजय मिळवला आहे. त्याचबरोबर प्रभाग 16 अ मध्ये डोके अमोल यांनी 2011 मतांनी विजय मिळवला आहे आणि त्यांनी कमळावरती निवडणूक लढवली होती. प्रभाग 16 ब मध्ये शेंबडे संध्या विजयी झाले आहेत. तसेच प्रभाग क्रमांक 17 अ यादव लोकेश चिन्ह रिक्षा यांनी 1702 मतांनी विजय मिळवला आहे. तर 17 ब मध्ये धोत्रे माधुरी दिलीप यांनी 1958 मताने बाजी मारली आहे. तर प्रभाग क्रमांक 18 अ मध्ये देवमारे विनायक हे 1462 मतांनी विजय झाले असून प्रभाग क्रमांक 18 ब मध्ये शिंदे ज्योती हे 1520 मतांनी विजय झाले. असा आज पंढरपूर नगर परिषदेचा प्रभाग क्रमांक 1 ते 18 यामध्ये प्रत्येक प्रभागामध्ये 2 उमेदवार विजयी झाले असून एकूण 36 उमेदवार आज विजयी झाले आहेत आणि एक नगराध्यक्ष, 5 उमेदवारापैकी एक नगराध्यक्ष प्रणिता भालके ह्या विजयी झाल्या आहेत. आज या नगरपरिषदेच्या निकालाकडे गेले अनेक दिवसापासून पंढरपूर शहरवासियांची उत्सुकता शिगेला पोचली होती, परंतु आज हा निकाल स्पष्ट झाला आहे. एकंदरीत भाजपाचे 24 नगरसेवक व एक अपक्ष असे उमेदवार निवडून आले आहेत, तर तीर्थक्षेत्र विकास आघाडी यांचे 11 ते 12 उमेदवार निवडून आले आहेत. त्यामुळे यापुढे नगराध्यक्ष झाल्या आणि चर्चा सुरू झाली की प्रणिता भालके या नेमक्या महायुतीचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांच्या शिवसेनेत थोड्याच दिवसात प्रवेश करणार असल्याची चर्चा मात्र निवडणुकीनंतर पंढरपूर शहरात ठिकठिकाणी सुरू असताना पाहावयास मिळाले आहे. बघूया यापुढे नक्की काय होणार ते आम्ही आपल्याला आमच्या साई सम्राट न्यूजच्या माध्यमातून पुढील अपडेट देत राहू.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.